पंच आमच्या त्या ठिकाणी आहेत कुमार पाटील. पाचही खेळाडू रेडी असतील तर आम्हाला हात वरती करा. कोपरा संघ, कोपरा संघाचा वरती हात करा. आपण ज्यांची नावं घेतलेत रेडी झाले असेल हात वरती करा. कोपरा संघ, हा यस, देसाई संघ, आगासन संघ, त्यानंतर पेठाली संघ आणि पडले संघ. बघा फायनलचा फेरा, घोटगाव हिंद केसरी मैदानाचं फायनलचा फेरा सुटण्यासाठी रज्ज. खरं तर आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये पडला ट्रिपल हिंद केसरी घोटकरांचा शॉटगन सर्जा, त्यानंतर दशम हिंद केसरी बकासूर, त्यानंतर घोटकरांचा टिप्या आणि त्यानंतर शंकर शेठ आणि पडल्याचा सर्जा. गाड्या सुटल्या, फायनलचा फेरा.
एक अड्ड्यात उडवतो गुलाल भडक.
घोटगाव हिंद केसरीचा मानकरी फायनलचा फेरा त्यांनी जिंकलेला आहे आणि त्यानंतर लढती होतील. बालाशेठ आलेत, पेटाली विजय झाले. यस, डिसिजन आलाय. हर्षद पडलं, हर्षद थांबलेला होता. या ठिकाणी पेटाली संघ या ठिकाणी विजेता ठरलाय. पहिल्या क्रमांकाचा आणि गुलालाचा मानकरी घोटगाव हिंद केसरी किताबाचा मानकरी पेटाली संघ. चला मॅच होणार आहे बघा या ठिकाणी मॅच.